नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या भेटीनंतर हरिभक्तपरायण tukaram baba maharaj यांनी काल एक महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेमध्ये प्रशिक्षणार्थ्यांचा प्रश्न मार्गी लागेल का या संदर्भात tukaram baba maharaj काय सांगितलेलं आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे.
महाराष्ट्रामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून एक लाडका भाऊ योजना महाराष्ट्रामध्ये आणली गेली होती. त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील 1,34,000 विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्या योजनेचा लाभ घेण्यात आला. त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं की जे मुलं त्या आस्थापनामध्ये काम करतील त्या ठिकाणी त्यांना कायमचा रोजगार उपलब्ध होऊन जाईल. तरी देखील तब्बल 11 महिन्याचा कार्यकाळ आता त्या मुलांचा संपलेला आहे. त्या मुलांना कुठेही काम आता उपलब्ध नाही, बेरोजगार झालेला आहे. एकीकडे सरकार या मुलांना रोजगार देतो असं सांगतंय आणि एकीकडे त्या मुलांना पुन्हा वाऱ्यावरती सोडते. आणि आता कालच्या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूर या ठिकाणी जेव्हा आंदोलन झालं त्या ठिकाणी हिंसक आंदोलन, त्या ठिकाणी लाठीचार्ज करण्यात आला. अशा वेगवेगळ्या माध्यमातून जर बघितलं तर सरकार या मुलांना एक महाराष्ट्रामध्ये एक वेगळी समीकरणता बघता महाराष्ट्रामध्ये या बेरोजगाराची फॅक्टरी काढतंय अशा पद्धतीची भूमिका आता सध्याची घडल्या सरकारची दिसते. तेवढ्यातच सरकार एवढ्यात न थांबता पुन्हा उद्या 1 तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रातील युवकांना जॉईनिंग रिजॉईनिंग करून घेण्यात येते दुसरे नवीन बॅच. म्हणजे ह्या मुलांना आता रोजगार उपलब्ध कुठेच दिला नाही, जिथं काम करतात तिथं काम तर उपलब्ध नाही, पण ह्या मुलांना पुन्हा महाराष्ट्रामध्ये पुन्हा ही योजना आणून पुन्हा महाराष्ट्रातील युवकांना या योजनेमध्ये सहभाग घ्यायला लावून परत वर्ष वर्षभर काम करून घेऊन पुन्हा या मुलांना एज बार करून पुन्हा घरात बसण्याचं काम सरकार करते. त्याच्या अनुषंगाने माझी सरकारला विनंती आहे की आपण ज्या योजना काढलेल्या आहात, ज्या मुलांनी जे आता काम करतात आहे त्या ठिकाणी रोज रोजगार उपलब्ध करून देणार होता ते राहिलं बाजूला, पण आहे त्या ठिकाणी काम मिळणं राहिलं बाजूला, पण आहे त्या ठिकाणी ज्या मुलांना पुन्हा घरात बसून नवीन मुलं भरण्याचा आटास हे सरकार का घेऊ पाहतंय? मला असं वाटतंय की सरकारने किंवा सरकार मायबापने ही जी योजना काढलेली आहे त्या योजनेमध्ये नवीन योजना काढून पुन्हा एकदा सरकार या मुलांची दिशाभूल करते. एक फॅक्टरी सरकार या मुलांची रोजगार बेरोजगारांची एक फॅक्टरी सरकार उपलब्ध करते आणि ह्यांना ह्या बेरोजगारांना घरात बसून म्हणजे घरात बसलेल्या मुलांना रोजगार देतो म्हणून सांगून त्यांचं एज बार करून पुन्हा त्यांनी आंदोलन करावं, त्याच्यामध्ये त्यांचं आयुष्य जावं आणि त्यांनी घरामध्ये पुन्हा कायमचं बसावं, रोजगाराची संख्या कमी व्हावी. हे सरकारने नवीन एक फॉन्डा, नवीन एक प्रथा पाडून या मुलांना एक आशेचं किरण दाखवून पुन्हा त्या ठिकाणी आहे त्या मंत्री महोदयांनी सांगितलं एकीकडे शंभूराज देसाई सांगतात की एकनाथ शिंदे साहेबांनी असं काहीच वक्तव्य केलं नाही, त्याच्या क्लिप आमच्याकडे असताना देखील ते देखील मान्य करायला सरकार तयार दिसत नाही. माझी या माध्यमातून विनंती आहे, ह्या योजना जोपर्यंत ह्या मुलांच्या हक्काची भाकर ज्या पद्धतीने हे मुलं जे प्रशिक्षण शिकलेत या मुलांचं जोरपतून निकाल लागत नाही किंवा ज्या ठिकाणी काम करतात त्या मुलांना प्रशिक्षण दिले ना, मग हे मुलं कुठं काम करणार आहेत या गोष्टी जोपर्यंत क्लिअर होत नाहीत तोवर पतूर नवीन योजना होऊ देणार नाही. जर असं जर केलं असेल तर आस्थापना जेवढ्या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये जेवढ्या आस्थापना आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये सरकार बेरोजगाराची फॅक्टरी काढते आणि गोंडस अशा पद्धतीने नोकरी ह्या मुलांच्या म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणि त्या योजनेला नाव गोंडस असं नाव आहे असं मला म्हणायला काय हरकत नाही आहे. अशा पद्धतीची योजना काढून ह्या मुलांची दिशाभूल करते या सरकारने जर हे त्वरित थांबावं, ह्या मुलांचं पहिला 1,34,000 काय करणार आहे याचं पहिला स्पष्टीकरण देऊन या मुलांना रोजगार कायमचा उपलब्ध करून देणार का हे पहिला सांगावं आणि त्यानंतरच नवीन योजना तुम्ही नवीन योजना आणून या मुलांचं पुढल्या मुलांचं भवितव्यासाठी दृष्टिकोन आम्ही तुम्हाला विचार करतो. प्रशिक्षण तुम्हाला दिलंय, अरे प्रशिक्षण दिलंय कुठं तुम्ही? प्रशिक्षण दिलंय शाळेमध्ये आणि तुम्ही MIDC मध्ये काम देणार. प्रशिक्षण दिलं नगरपालिकेमध्ये आणि त्यांना काम दिलं जाणार MIDC मध्ये. मग हे तुम्हाला जर करायचं होतं तर मग अशा योजना तुम्ही आणून ह्या मुलांचे यजमार करून या मुलांना नोकरीतून कमी करण्याचा जो आटास धरलेला आहे हे सरकार म्हणजे ह्या सरकारच्या माध्यमातून नेमका त्यांचा फॉर्म्युला काय, त्यांचा विचार काय, त्यांची विचारसरणी काय हे मात्र कुठं कळायला तयार नाही. जर समजा या मुलांना आहे त्या मुलांना रोजगार उपलब्ध होत नाही, आहे त्या मुलांना रोजगार जोपर्यंत उपलब्ध होत नाही किंवा त्यांना हक्काची भाकर कुठं मिळणार आहे हे सांगत नाही तोवर नवीन योजना महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये कुठं देखील आम्ही भरू देणार नाही. आम्ही त्यांना टाळ्या ठोकायला तयार आहोत.